नमस्कार मित्रांनो, Aarya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण Mukhyamantri Tirth Darshan Yojana ही एक अत्यंत महत्त्वाची मित्रांनो योजना आली आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मियामधील 60 वर्ष वय आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना निघालेली आहे. मित्रांनो, ही योजना खूपच चांगली आहे आणि ज्यांना ज्यांना तीर्थदर्शन करायचे आहे त्यांनाही अत्यंत महत्त्वाचे आहे. पण त्याच्यासाठी मित्रांनो अट आहे ती 60 वर्षाच्या वरील. तर बघूत मित्रांनो, याची प्रस्तावना कशी आहे. प्रस्तावना बघूत आपण. भारत देशातील विविध धर्मांचे व पंथांचे अनुयायी व्यासव्यास आहेत. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते असून महाराष्ट्रात सर्वाधिक महान संत तसेच धर्मगुरू होऊन गेले आहेत, ज्यांच्या विचाराचा प्रचार हा भारताच्या सीमा ओलांडून झाला असून एक पावनभूमी म्हणून महाराष्ट्राचे नाव घेतले जाते मित्रांनो. आणि महाराष्ट्र वारकरी संप्रदायाची भक्ती ही मार्गाची शेकडो वर्षाची परंपरा असून यात लाखो लोक धर्मकार्य, समाजकार्य भक्ती मार्गाने करीत असतात. आपले दैनंदिन कर्तव्य पार पाडित असतात. देखील आपल्या देवदेवतांचे, भगवंतांचे नमस्मरण, चिंतन करीत आयुष्यात जगत असतात. देशात हिंदू धर्मात चारधाम यात्रा, माता वैष्णोदेवी यात्रा, अमरनाथ यात्रा तसेच इतर धर्मियांचे मोठा तीर्थक्षेत्र आहे. तेथे आयुष्यात एकदा तरी जाण्याची बहुतांश ज्येष्ठ नागरिकांना स्वप्न असते मित्रांनो. कोणत्याही मित्रांनो ज्येष्ठ नागरिक म्हणजे 60 वर्षाच्या वरील म्हणजे त्यांची स्वप्न असते की एकदा तरी आपण एकदा तरी दर्शन घेतले पाहिजे. तर त्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मित्रांनो ही अपडेट म्हणजे ही योजना. त्याच्यामध्ये आपण पाहू की पुण्यकर्म म्हणून तीर्थक्षेत्राची सुप्त इच्छा असते, परंतु गोरगरीब सामान्य कुटुंबातील ज्येष्ठ नागरिकांना यांचा आर्थिक परिस्थितीमुळे वा कोणी सोबत नसल्याने, पुरेशी माहिती नसल्याने अनेक ज्येष्ठ नागरिकांची तीर्थयात्रा करण्याचे स्वप्न पूर्ण होत नाही. म्हणजे सोबत तुमच्या कोण नसते आणि आर्थिक प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो हे कोणाला जाणं होत नाही. त्याच्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची ही एक योजना निघालेली आहे. तर सदर बाब विचारात घेऊन सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिकांना देशातील मोठ्या तीर्थस्थळांना जाऊन मन शांत तसेच आध्यात्मिक पातळी गाठणे व सुकून व्हावे यासाठी राज्यातील सर्व धर्मातील ज्येष्ठ नागरिक जे आहेत ना 60 वर्षा किंवा त्याहून अधिक वयाचे आहे त्यांना राज्य आणि भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेट दर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही सुरू करण्यात येत आहे मित्रांनो. ही अत्यंत छान चांगली आहे योजना मित्रांनो, याचा फायदा तुम्ही घेतला पाहिजे. शासन निर्णय कसा आहे ते पाहूत आपण. राज्यातील सर्व धर्मीय ज्येष्ठ नागरिक म्हणजे 60 वर्षा किंवा त्यापेक्षा अधिक वयाचे आहेत त्यांना भारतीय तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना ही सुरू करण्यात म्हणजे मान्यता देण्यात आलेली आहे. तर योजनेचे नाव काय मित्रांनो?
योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री तीर्थ योजना. सदर योजनेचे उद्दिष्ट काय आहेत बघूत आपण. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देणे. या योजनेचे उद्दिष्ट काय आहे? राज्यामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना तीर्थक्षेत्र यात्रा हे मोफत करून देणे ही त्यांची उद्दिष्ट आहेत. तर योजनेची व्याप्ती काय आहे बघूत आपण. सदर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांचा समावेश राहील. तीर्थस्थळांची यादी ही परिशिष्ट अ आणि ब प्रमाण असेल. समजा मित्रांनो, ही परिशिष्ट यादी ही दिलेली आहे, ते पुढील प्रमाणे आपण पाहूत. यादीमध्ये स्थळे कमी होऊ शकतात अथवा स्थळामध्ये वाढ होऊ शकते. स्थळं कमी होऊ शकतात किंवा त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते. मित्रांनो, योजनेअंतर्गत निराधार तीर्थ स्थळापैकी एक स्थळांच्या यात्रेकरिता पात्र व्यक्तीला या योजनेचा एकवेळी लाभ घेता येईल. म्हणजे एकाच स्थळासाठी तुम्हाला लाभ घेता येईल. तसेच प्रवास खर्चाची किमान वयोमर्यादा प्रति प्रति व्यक्ती 30,000 इतकी राहील. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास सर्व बाबीचा समावेश आहे. मित्रांनो, तुम्हाला 30,000पेक्षा 30,000पर्यंत तुम्हाला खर्चाची ही आहे आणि त्याच्यामध्ये प्रवास, भोजन आणि निवारण म्हणजे निवास म्हणजे राहण्याचे ठिकाण हे तुम्हाला सगळं मोफत दिले जाईल. तर योजनेचे लाभार्थी कसे आहेत? महाराष्ट्र राज्यातील 60 वर्षे वय त्यावरील ज्येष्ठ नागरिक. योजनेच्या लाभार्थीची पात्रता काय आहेत आपण बघूया. लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणे आवश्यकता आहे. तो महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यकता आहे. नंबर 2 आहे वर्ष 60 वर्ष त्यापेक्षा ज्येष्ठ नागरिक. 60 वर्ष वय पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त असले तरी चालेल मित्रांनो. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे उत्पन्न. अपात्रता कशी आहे बघा, म्हणजे अपात्रता म्हणजे तुम्ही त्याच्यातून वगळून येऊ शकता. ज्यांच्या कुटुंबातील सदर आयात आयकरदाता म्हणजे आयकरदाता म्हणजे शासनाला काही मित्रांनो टॅक्स भरतात ते लोक याच्यामध्ये येत नाहीत. 2 नंबर आहे ते ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर वेतन निवृत्तीनंतर घेत आहेत, सदर सदस्य पात्र ठरत नाहीत. तथापि 2,50,000 लाखापर्यंतचे उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी सेवा कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. 3 नंबर आहे राज्य ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत, हे सुद्धा त्याच्यामध्ये अपात्र ठरतात मित्रांनो. ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक आहेत, हे त्याच्यामध्ये अपात्र ठरतात मित्रांनो. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन चालक आहे, ट्रक वगळून मित्रांनो, ज्याच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत, प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यकता आहे. कोणत्याही संसर्गजन्य रोगाचे ग्रस्त नसावे. संसर्गजन्य याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला नसला पाहिजे. तसेच TB, हृदयाशी संबंधित श्वसन रोग, कोरोनरी पुरुणपणा, कोरोनरी थेब्रोसिस, मानसिक आजार, संसर्गजन्य कुष्ठरोग असे इत्यादी तुम्हाला आहे. हे तुम्हाला रोग नसायला पाहिजे मित्रांनो. ज्यांच्यासोबत ज्येष्ठ नागरिकांना सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याची पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे. तुम्हाला एक प्रमाणपत्र देते मित्रांनो, ते तुम्ही तंदुरुस्त आहात की कसे आहात ते त्याच्यानुसार तुम्हाला पुढील प्रक्रिया सुरू करण्यात येईल. लगेच हे प्रमाणपत्र प्रवासासाठी तारखेपासून 15 दिवसापेक्षा जास्त जुने नसावे. जे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीचे निवड केले होते, परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांची प्रवास पूर्ण केला नाही, अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेचा पात्र ठरवले जाणार नाही. म्हणजे तुम्ही मागील जर कुठे जर फॉर्म भरला असेल किंवा या योजनेचे नाव नोंदवले असेल तर याच्यामध्ये त्याचा संबंध काही नसू शकतो मित्रांनो. जर असे आढळून आले की अर्जदार प्रवाशांची खोटी माहिती देऊन किंवा कोणत्याही तथा लपून अर्ज केला आहे, ज्यामुळे तो तिला प्रवासासाठी अपात्र ठरते, तर त्याला किंवा तिला कधीही योजनेचा लाभापासून वंचित ठेवता येईल मित्रांनो. म्हणजे तुम्ही जर खोटी माहिती दिली तर तुम्हालाही या लाभापासून तुम्हाला वंचित ठेवण्यात येईल. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास शासन मान्यतेची कारवाई करण्यात येईल. म्हणजे तुमच्यावर कोणतीही कारवाई ठरू शकते मित्रांनो, जर तुम्ही खोटी माहिती दिली तर. सदर योजनेमध्ये लाभ करण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यकता आहे. म्हणजे तुम्हाला आता कोणते कागदपत्र लागणार आहे ते आपण याच्यामध्ये पाहूया. योजनेचा लाभार्थी ऑनलाईन अर्ज करायचा आहे मित्रांनो तुम्हाला. लाभार्थीचे आधार कार्ड, रेशन कार्ड, महाराष्ट्र राज्यातील आदिवासी प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला हे तुम्हाला लागतील. लाभार्थीचे आदिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी लाभार्थीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाण धरण्यात येईल. म्हणजे तुमच्याकडे या चारपैकी कोणतेही ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येईल मित्रांनो. तर पुढे पाहतो, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न तुम्हाला 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे किंवा पिवळे रेशन कार्ड असणे आवश्यकता आहे. वैद्यकीय प्रमाणपत्र लागेल तुम्हाला, पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक लागतो मित्रांनो तुम्हाला. सदर योजनेच्या अटी शर्यती पालन करण्याचे बाबत हमीपत्र देण्याचे तुम्हाला. रेल्वे प्रवास तसेच बस प्रवासाची एजन्सी तथा टुरिस्ट कंपनीची निवड, म्हणजे तुम्हाला एक कंपनीची निवड करायची आहे. तुम्हाला जर रेल्वेने जायचे किंवा कोण्या एजन्सी याच्यामध्ये जायचे, बसमध्ये जायचे, ते तुम्हाला त्यांची निवड करायची आहे. सदर योजनेअंतर्गत रेल्वे तथा बस प्रवासाचे आयोजन करण्यासाठी अधिकृत टुरिस्ट कंपनी तसेच रेल्वे प्रवासासाठी IRCTC सक्षम समकक्ष अधिकृत असलेल्या नोंदणीकृत कंपनीची निवड विविध निविदा प्रक्रियेद्वारे करण्यात येईल. लाभार्थीची निवड, प्रवाशांची निवड तसेच जिल्हा स्तरावर स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीद्वारे पुढील प्रक्रियेनुसार केली जाईल. प्रत्येक ठिकाणांच्या प्रवासासाठी जिल्हानिहाय कोटा निश्चित केला जाईल, ज्यामध्ये अर्जदाराच्या संख्येसह जिल्ह्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात अधिभार देऊन कोटा निश्चित केला जाईल किंवा विविध कोट्यापेक्षा जास्त अर्जाच्या उपलब्धतेवर आधारित लॉटरीद्वारे लॉटरीचे संगणकीकृत ड्रॉ प्रवाशांची निवड केली जाईल. कोट्यातील 100% अतिरिक्त लोकांसाठी प्रतीक्षा यादी देखील तयार केली जाईल. तर पुढे पाहू मित्रांनो, निवडलेल्या प्रवासी प्रवासाला न गेलेल्या प्रतीक्षा यादीत समाविष्ट असलेल्या व्यक्तीला प्रवासास पाठवल्या जाईल आणि निवडलेल्या प्रवासी व प्रतीक्षा यादी विभागाच्या पोर्टलवर, जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि समाजकल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या सूचना फलकावर आणि योग्य वाटेल अशा इतर माध्यमाद्वारे प्रसारित केले जाईल. म्हणजे तुमची यादी ही सगळ्या म्हणजे एक ज्या ठिकाणी नोटीस लावतात त्या ठिकाणी तुमची यादी ही जाहीर करण्यात येईल. फक्त निवडलेल्या व्यक्ती तीर्थयात्रेला जाऊ शकेल. तो किंवा ती त्यांच्यासोबत इतर कोणत्याही व्यक्तीला घेऊन जाऊ शकणार नाही. म्हणजे तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला सोबत घेऊ शकत नाही मित्रांनो. फक्त तुम्हाला तुमच्या व्यक्तीला म्हणजे ज्याचा अर्ज केला आहे त्यानेच फक्त तेच व्यक्ती जाऊ शकतो, दुसरं कोणीही जाऊ शकत नाही. तर अशी होती मित्रांनो आपली महत्त्वाची अपडेट आणि या योजनेचा तुम्ही परिपूर्ण फायदा घेऊ शकता. अशी होती मित्रांनो अत्यंत महत्त्वाची अपडेट. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.